बघता बघता दोन हजार चोवीस वर्ष संपत आलं, तरी पण नशिबाचे दार उघडलं नाही, मा इच्छित कामे झाली नाहीत, विवाहाचे योग जुळून आले नाहीत आणि नोकरीतसुद्धा यश नाही, पदन पदोन्नती नाही झाली आणि पगारवाढही नाही झाली. तर चिंता करू नका, काळजी करू नका. येणारं दोन हजार पंचवीस वर्ष तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक असं वर्ष आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये बजरंगबलीच्या कृपेने या तीन राशींचे नशीब पालटणार आहे. मग त्यामध्ये पैसा मिळेल, तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि चांगला पगार आणि तुमचं पदोन्नती पण होणार आहे. ज्यांची विवाहाची कामे रखडलेली आहेत, विवाहात अडचण येत आहेत, त्यांच्यासाठी विवाह योग निर्माण होणार आहेत. तर ह्या कोणत्या तीन राशी आहेत, त्या तीन राशी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसमध्ये काही राशींवर बजरंगबलीची विशेष कृपा होणार आहे. तर हनुमंताच्या कृपेने या तीन राशींचे भाग्य बदलू शकते. तर ह्यात तुमची रास आहे का? चला पाहूयात. ज्योतिषशास्त्रात बजरंगबलीच्या पूजेला खूप महत्त्व आहे आणि असे मानले जाते की त्या बजरंगबलीची पूजा केल्याने मंगळ ग्रहाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि हनुमंताची कृपा भक्तांवरती कायम राहते. त्याचवेळी दोन हजार चो त्याचवेळी दोन हजार पंचवीस हे वर्ष लवकरच सुरू होणार आहे आणि दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलेलं आहे. तर नवीन वर्ष ग्रहांच्या दृष्टीने खूप खास असेल, कारण यावर्षी अनेक ग्रहांचे गोचर होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसमध्ये काही राशींवर बजरंगबलीची विशेष कृपा होईल. हनुमंताच्या कृपेने या राशींचे भाग्य बदलणार आहे. या राशींवर सर्व वाईट गोष्टी घडू शकतात आणि काही राशींवरती चांगल्या गोष्टी घडू शकतात. तर चला जाणून घेऊयात कोणत्या राशी आहेत ज्यांना नवीन वर्षात बजरंगबलीचा आशीर्वाद मिळणार आहे आणि त्यांचं नशीब पालटणार आहे आणि त्यांच्या सर्व अडीअडचणी जी जे काही योग त्यांच्यासाठी जुळून आलेले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. बघूयात अशा कोणत्या तीन लक्की राशी आहेत. पहिली रास म्हणजे मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ज्यांची मेष रास आहे त्यांच्यासाठी आनंदाच्या बातम्या आहेत. तर मेष राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप छान असेल. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते आणि तुम्ही नोकरी करत असाल किंवा नोकरीला तुम्ही ट्राय करत असाल तर नोकरी तर लागेलच, शिवाय नोकरी तर ला नोकरीवर तुम्ही असाल तर तुम्हाला त्यामध्ये पदोन्नती मिळू शकते. या काळात उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि हनुमानजीच्या कृपेने तुमचे काही सहज कोणतेही सहज काम पूर्ण होईल आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढेल. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची तुम्हाला दाट शक्यता आहे. आणि ज्यांचे विवाह रखडले आहेत, अजून विवाहाचे योग नाहीत, या लोकांसाठी, या व्यक्तींसाठी यावर्षी वैवाहिक जीवन विवाहाचे विवाहाचे योग पण जुळून येतील आणि वैवाहिक जीवन आनंदी राहणार आहे. जोडीदारासह नाते तुमचे घट्ट होणार आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीनेही हे वर्ष तुम्हाला शुभ राहणार आहे. एकंदरीत हे वर्ष मेष राशींच्या लोकांसाठी खूप फायदे फायदेशीर ठरू शकतं आणि अगदी तुमची सर्व अडलेली कामे होती, तुम्ही बऱ्याच वर्षापासून या गोष्टींची काही गोष्टींची वाट बघत होता, त्यासाठी तुम्हाला योग जुळून येत नव्हते, तर ते योग तुम्हाला या वर्षी म्हणजे येत्यावर नववर्षी दोन हजार पंचवीसमध्ये ते योग जुळून येणार आहेत. तुमची नोकरीची कामे होणार आहेत, तुम्हाला व्यवसाय धंद्यामध्ये नफा होणार आहे. त्याचबरोबर तुमचे विवाहाचे योग जुळून येणार आहेत आणि तुमचं वैवाहिक जीवनसुद्धा सुखमय आनंदी होणार आहे. तर मेष राशींच्या लो लोकांसाठी ही आजची रास होती, आजची माहिती होती. पुढची रास कोणती आहे ते पाहूयात. पुढची रास म्हणजे वृश्चिक रास आहे. वृश्चिक रास असणाऱ्या लोकांसाठीची माहिती आपण पाहूया. वृश्चिक राशीचे लोक दोन हजार पंचवीसमध्ये यशाच्या दिशेने वाटचाल करू शकतात आणि यावर्षी तुम्हाला तुमच्या करिअरला चालना मिळू शकते आणि तुम्ही करिअरमध्ये चांगलं यश संपादन करू शकता. तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होऊ शकते आणि मारुतरायाच्या बजरंगबलीच्या कृपेने तुमचं सर्व कार्य योग्य दिशेने होणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला काही जबाब नवीन जबाबदारी मिळू शकते आणि तुमची पदोन्नती पण होऊ शकते. तुमचे सर्व जुने आर्थिक प्रश्न सुटू शकतात. आर्थिक काही प्रश्न असतील, आर्थिक बाबी असतील तर त्यासुद्धा सुटणार आणि ते सुद्धा कामे तुमची मार्गी लागणार आहेत. या काळात कोणत्याही कोर्ट केसमध्ये यशही मिळू शकते. तर तुमची कोर्टाची कामच काही चालू असतील तर त्यामध्ये तुम्हाला यश निश्चितच आहे. आणि विद्यार्थ्यांना हे वर्ष कसं असणार आहे तर विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले मार्क्स मिळतील आणि मित्रांकडूनही मदत मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंद आनंदच आनंद येणार आहे. तर दोन हजार पंचवीस हे वृश्चिक राशींच्या लोकांसाठी सुद्धा चांगलं वर्ष असणार आहे. तुमच्या नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला यश आहे आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा यश असणार आहे. तुमच्या काही प्रश्न आहेत ते सुद्धा मार्गी लागणार आहेत. कोर्ट कचेरीची कामे असतील त्याचे सुद्धा प्रश्न सुटणार आहेत. तर वृश्चिक राशींच्या लोकांसाठी ही महत्त्वाची महत्त्वाची बाब होती किंवा चांगल्या गोष्टी घडणार होती. तर पुढची रास कोणती आहेत ती पाहूया. पुढची तीन नंबरची रास म्हणजे मकर राशी. तर मकर राशींच्या लोकांसाठी ही हे वर्ष दोन हजार पंचवीसचं नवीन वर्ष कसं असणार आहे ते पाहूयात. मकर राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष शुभ ठरू शकते. मारुतरायाच्या कृपेने यावर्षी आर्थिक लाभाच्या संधी तुम्हाला मिळणार आहेत.
आणि गुंतवणूक तुम्ही केली असेल तर गुंतवणुकीवर तुम्हाला चांगलाच नफा मिळणार आहे. नात्यात प्रेम आणि विश्वास वाढणार आहे. तर तुमच्या घरात सुख शांती नांदेल आणि तुमच्या आधीच्या गुंतवणुकीतून तुम्हाला मोठा नफा मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. यावर्षी परदेश प्रवासाच्या संधी तुमच्या नशिबामध्ये घडून आलेल्या आहेत आणि ते योग जुळून आलेले आहेत. तुम्हाला प प्रदे परदेश यात्रा होणार आहे. हनुमानच्या कृपेने तुमची वाईट कामे सुधारू शकतात. एकंदरीत हे वर्ष मकर राशीच्या लोकांसाठी सुद्धा खूप फायदेशीर असणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर राशींचे म मकर राशीच्या लोकांसाठी न नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे ते पाहिलं. त्याचबरोबर आपण वृश्चिक राशीचेही लोकांसाठी हे वर्ष कसं जाणार आहे ते सुद्धा पाहिलं. तर आपण तीन राशी पाहिल्या. त्या तीन राशींच्या लोकांसाठी खूप लाभदायक असे योग आहेत. खूप चांगले त्यांच्या दोन हजार नवीन पंचवीस वर्ष त्यांच्यासाठी चांगले फायदेशीर आहे. त्यांच्यासाठी नवीन संधी घेऊन आलेलं आहे. तर या संधीचं सोनं करा आणि तुमचं आयुष्यसुद्धा चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये घडणार आहेत. तर या दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला अजून काय गोष्टी जाणून घ्यायच्या असतील बाकीच्या राशींसाठी तर मला कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहत राहा.